हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज आहे संडे, मुलांना सुट्टी, तर हॅपी संडे सर्वांना. आणि मला चांगलंच माहीत आहे, माझ्यासारखंच तुमच्या सर्वांचाही संडे हा खूप जास्त बिझी जात असतो. सुट्टी ही फक्त मुलांना असते, आपल्याला नसते. आपले भरपूर कामं आज वाढलेली असतात. आणि बघा ना, मुलांनी ना रात्रीच सांगितलं होतं की त्यांना सकाळी अप्पे आणि डोसे खायचे आहे. त्यामुळे रात्रीच मी मस्त तांदूळ, उडदाची डाळ आणि अप्प्यांसाठी मिक्स डाळ आणि तांदूळचं जे आहे भिजायला ठेवून दिलेले होते. आणि आता कसं थंड वातावरण आहे, त्यामुळे जरा फर्मेंटेशनचा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे इथे तुम्हाला दिसत असेल की त्यामध्ये मी दोन्हीमध्ये ना एक एक चम्मच जी आपली मेथीदाणा असतो ना तो टाकला होता. मेथीदाण्यामुळे ना खूप छान फर्मेंट होतं, सोबत टेस्टही खूप छान येते आणि त्याचा स्मेलही मस्त येतो. तर बघा, तुम्हाला दिसत आहे सकाळी आता काय मस्त फर्मेंट झालेलं आहे. तर हे अप्प्यांसाठी मी भिजायला टाकलेले होते तांदूळ आणि सर्व डाळी, तर ते पण छान फर्मेंट झालं. सोबत डोस्याचं बॅटर पण बघा किती छान फर्मेंट झालेलं आहे. आणि हे सकाळी 6 वाजताचं तुम्हाला दाखवते आहे मी. म्हणजे आज संडे आहे, प्लॅन तर तसा लेट उठायचा होता, म्हटलं छान लेट उठूयात, पण मग आरोहीच्या पप्पाला ऑफिस होतंच, ते फिरून आले आणि लगेच दे मला नाश्त्याला बनवून. आणि असं काही बनवणार असली ना तर सर्वांनाच खूप घाई असते नाश्त्याची, त्यामुळे सकाळीच मला कामाला लागावं लागलं. तर या अप्प्यांमध्ये ना तुम्हाला ज्या काही व्हेजिटेबल आवडतात ना त्या सर्वच ॲड करू शकता, पण आमच्याकडे नाही आवडत इतर व्हेजिटेबल्स टाकलेले, त्यामुळे मी फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकत असते. आणि बऱ्याचदा ना मी यामध्ये हिरव्या मिरच्याही कट करून घालते, पण मग पिहूला ना त्यात काढून द्याव्या लागतात, त्यामुळे म्हटलं नको, आज यामध्ये सरळ लाल तिखट, मीठ, हळद आणि जिरेपूड आणि सोबतच धनेपूड ॲड करत आहे. मस्त स्वाद येतो एकदम, म्हणजे टेस्टी बनतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात चाट मसालाही घालू शकता. तर बॅटर आता बनवून तयार आहे आणि इथे मी चटणीची तयारी करत आहे. चटणी फक्त मी जस्ट शेंगदाण्याची बनवत असते. शेंगदाणे छान भाजून घेतले की त्याची टरफलं काढते आणि हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, सांबार यासोबत त्याची छान पेस्ट करून घेते आणि सोबतच त्याला मस्त असा तडका देत असते. तडका दिल्याने ना त्याचा स्वाद आणखीनच वाढतो. विदाऊट तडकाही ही चटणी छान लागते. यात तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता, पण दही मी इथे स्किप करते, कारण ऑलरेडी आपण बॅटर पण फर्मेंट करून घेतलेलं असतं, त्यामुळे ना जास्त आंबट आंबट होऊ नये, त्यामुळे चटणीमध्ये मी दही टाकायचं टाळते.
तशीसुद्धा ही चटणी ना खूप यम्मी लागते आणि हेल्दी तर ऑब्वियसली असतेच, कारण त्यामध्ये पीनट असतात. आणि माझ्याकडे ना हे छान 12 अप्पे होतील ना असं छान एक मोठं भांडं आहे, त्यामुळे अप्पे जरा लवकर बनतात. पण तसंही अप्पे ना शिजायला जरा वेळ द्यावा लागत असतो. कमी फ्लेमवर छान मी अप्पे शिजू देत असते. आणि आमच्याकडे ना असे थोडेसे क्रंची क्रिस्पी अप्पे आवडतात, तर तशा टाईपचे व्हायला थोडा वेळ लागतोच. तर बघा इथे माझी पहिली जी प्लेट आहे ना ती बनवून तयार आहे. आणि ना आरोहीच्या पप्पांना कसं अप्पे खूप जास्त आवडतात, इडली किंवा डोसा त्यांना आवडत नाही किंवा तांदूळाचं खाणं ते तसंही टाळतात, पण अप्पे आवडतात त्यामुळे ते आवडीने खातात. पण मुलांना ना म्हणजे आरोहीला अप्पे आवडतात पण पिहूला आवडतो डोसा, त्यामुळे आज मला दोन्हीही करावे लागणार आहे. आणि प्रत्येक वेळेसच माझं असं होत असतं, म्हणजे असं आज इडली केली तर उद्या अप्पे करू असं चालत नाही, कारण तिच्या पप्पांची इच्छा असते की अप्पे पाहिजे आणि मुलांचं चालू असतं इडली पाहिजे डोसा पाहिजे. तर हे दोन्ही बॅटर मी ॲट ए टाईम मला करावेच लागतात. सो बघा आता इथे बोलता बोलता माझे अप्पे मी पुन्हा लावून दिलेले आहेत आणि सोबत सोबत बघा चटणी तर रेडी आहेच. आणि म्हणजे आजूबाजूचा ना पसाराही मी सतत आवरत असते, त्यामुळे ना काउंटर टॉपवर जास्त पसारा होत नाही, नाहीतर असं काही बनवायचं म्हटलं ना काउंटर टॉपवर खूप सारा पसारा होत असतो. सो आज संडे आहे म्हटल्यावर आज मस्त आरोहीचे हेअर वॉश केलेत आणि तिला ना अजूनही तितकेसे व्यवस्थित वॉश करता येत नाही, त्यामुळे माझा बराचसा वेळ संडेचा म्हणजे तिच्या खिदमतीत जात असतो. आधी तर ऑइलिंग करते मी तिला, त्यानंतर हेअर वॉश केले आणि हेअर वॉश केल्यानंतर बघा तिचे केस ना खूप जास्त कर्ली आहेत, सोबत फ्रीझी पण आहेत, त्यामुळे ना ओल्या केसांनाच मी तिला ऑइल लावून देत असते. असं केल्याने काय होते, जे कर्ली केसांमध्ये जे फ्रीज असतं ना तो कंट्रोल होतो लगेच, जसं काम कंडिशनर करतो ना तसं हे काम करतं. आणि कर्ली केसांसाठीची ना ही एक टीपच समजा, कारण हे माझ्या अनुभवातून आहे. जर तिचे केस पूर्णतः सुकू दिले, त्यानंतर ऑइल लावलं आणि विचरले ना तर खूप सारे टँगल्स झालेले असतात आणि म्हणजे खूप गुंता झालेले असतात, तिला खूप त्रास होतो जेव्हा केव्हा मी तिचे केस विचरते. पण जर ओल्या केसांना तेल लावलं आणि लगेच केस विचरले ना तर बऱ्यापैकी ज्या गुंता असतात ना त्या निघून जातात. आणि तसं तर आपण ओले केस कंगव्याने विंचरत नाही लगेच, कारण त्यामुळे केस तुटतात. पण असे कर्ली केस असतील तर मात्र म्हणजे काही ऑप्शन नाही उरत. आणि जेव्हा आपण ओले केस विंचरतो ना तर गुंता लगेच निघतात. कोरडे झाल्यानंतर तिला खूप त्रास होतो आणि ही आमच्या अनुभवातून मी सांगते आहे. सो आता इथे आरोहीचे केस मी छान विचरले आणि ते आता एक तास मस्त सुकू देणार आहे. आणि बाहेर बघा भयंकर म्हणजे भयंकर पाऊस चालू आहे आज.
आणि उद्या आहे श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार. आणि बघा ना, बघता बघता श्रावण महिना निघूनही गेला आणि या महिन्यातनं 5 श्रावण सोमवार पडले होते. त्यामुळे उद्याचा जो श्रावण सोमवार आहे, उद्या मूठ आहे सातूची, तर मला सातूही बनवायचं आहे आणि सोबतच उद्या बैलपोळासुद्धा आहे. त्यासाठी मी इथे मातीचे बैल बनवायला घेतलेले आहे. आमच्याकडे ना म्हणजे विकतचे बैल तर असतातच, सोबत खरा मान असतो तो या मातीच्या बैलांचा. सो इथे आम्ही आता मातीचे बैल बनवत आहोत आणि मुलं ना अशा ॲक्टिव्हिटीज खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय करत असतात. आणि नेहमी माझं असं काहीतरी चालू असतं, एकतर मी काही क्राफ्ट करत असेल तेव्हाही मुलांना त्यात इन्व्हॉल्व करून घेत असते. त्यामुळे होतं कसं म्हणजे मुलांचा जो स्क्रीन टाईम असतो, TV पाहतात, मोबाईल पाहतात किंवा दंगामस्ती करत राहतात. मग ते सर्व टाळण्यासाठी ना मुलांना ना मी अशा क्रिएटिव्ह कामांमध्ये गुंतवत असते, म्हणजे त्यांचा स्क्रीन टाईम जो आहे तो आपसुकच कमी होतोच होतो, सोबत त्यांची क्रिएटिव्हिटीसुद्धा वाढते. तर इथे पिहू आणि मी बसलेलो आहोत मातीचे बैल बनवायला. इथे मी गव्हाण बनवत आहे. गव्हाण म्हणजे ज्यामध्ये आपण त्यांना अन्न देत असतो खायला. आणि आम्ही तिघांनी मिळून ना मस्त असे बैल बनवले. आणि म्हणजे हा जो टाईम आहे ना आपण मुलांसोबत घालवतो, खरं तर आपण आपल्या कामांमध्ये इतकं बिझी झालेलो असतो ना की मुलांना द्यायला आपल्याकडे टाईम नसतो. आणि अभ्यास घेताना तेवढं मी त्यांच्यासोबत असते खरी, पण ते अभ्यासाचं काम तेवढं त्यांच्या आवडीचं नसल्यामुळे ना ते इतकं आपण त्यांच्यासोबत एन्जॉय करू शकत नाहीत किंवा मुलं आपल्यासोबत तो टाईम इतका एन्जॉय करू शकत नाही. तेव्हा काय त्यांचं रडणं पडणं किंवा चिडचिड असंच काही चालू असते, कारण अभ्यासाचा ऑब्व्हियसली कंटाळा येत असतो. पण असे काही कामं जेव्हा करायला घेतो ना आम्ही सोबत, तेव्हा मुलं इतके जास्त हॅपी असतात. आणि मी तर म्हणेल या वीकमधला किंवा या पंधरवाड्यातला हे जी वेळ आहे ना ही आमची सर्वात म्हणजे मेमोरेबल आणि मस्त आम्ही एन्जॉय केलेली वेळ आहे असं म्हणता येईल. आम्ही खरंच खूप जास्त एन्जॉय केलं जेव्हा आम्ही ही ॲक्टिव्हिटी करत होतो. आपण मातीसोबत भरपूर म्हणजे भरपूर खेळलेलो आहोत, पण आत्ताची ही जी पिढी आहे ना त्यांना म्हणजे मातीसोबत इतकं खेळायला मिळत नाही किंवा त्यांच्याकडे तितका वेळही नसतो. स्कूल, ट्युशन्स आणि भरपूर ॲक्टिव्हिटीज असतात, त्यामुळे ना त्यांना स्कूलमध्ये मड ॲक्टिव्हिटीज घ्याव्या लागतात. आणि आपण आपल्या लहानपणी अशा दररोज कितीतरीदा mud activity करत होतो. तर त्यामुळे असं आपण म्हणजे काही क्रिएटिव्ह गोष्टी करून ना मुलांना गुंतवून ठेवू शकतो. त्यांना मातीशी खेळल्याने ना मुलांचं म्हणजे जे आपलं बोटांची क्रिया क्षमता आहेत ना त्या वाढत असतात. तर त्यामुळे अशा ॲक्टिव्हिटीज आपण अधूनमधून घ्यायला पाहिजेत, नाही का? सो चला इथे बघा आमचे बैल बनवून तयार आहेत आणि खरंच खूप जास्त मजा आली आम्हाला ही बैल बनवताना. गव्हाण 5 बैल आणि एक जी गव्हाण तुम्हाला दिसते ती आमच्या नेबरसाठी आम्ही बनवलेली आहे. आणि असा एवढा सारा घाण पसारा आम्ही करून ठेवलेला आहे पॅसेजमध्ये. आणि या ॲक्टिव्हिटीमध्ये ना आम्ही आमचा भरपूर वेळ घालवला. आणि सकाळी तर अप्पे वगैरे तुम्ही बघितलंच, बनवलेले होतेच. आणि दुपारचं जेवण ना आम्हाला बाहेर होतं आणि त्यामुळे कसं मग माझा स्वयंपाकाचा, भांड्यांचा, पुन्हा काउंटर टॉप वावरायचा बराचसा वेळ वाचला. तर त्या वेळेत ना मी क्लिनिंगची भरपूर कामं केली. सोबतच आज कपडे भरपूर होती तर कपडे वगैरे वॉश केले आणि असा पूर्ण दिवस बिझी गेलेला आहे. आणि आता संध्याकाळ झाली, जवळपास 7:30 वाजले होते आणि मुलांचं चालू होतं मम्मा डोसे बनवून दे. तर इथे आता डोसे बनवते आहे मी. डोसे बनवायला ना म्हणजे बॅटर कसं पातळ लागतं, त्यामुळे मी थोडं थोडं म्हणजे घेत असते एका पॉटमध्ये आणि पातळ करत असते. सर्वच बॅटर मी एकसोबत पाणी घालून ठेवत नाही त्यामध्ये. आणि तवा छान तापू देते, तो चेक करते, नंतर थोडंसं ऑइल स्प्रेड करते आणि नंतर डोसा टाकते. म्हणजे अगदी गरम तव्यावर तुम्ही डोस्याचं बॅटर टाकलं ना तर तो व्यवस्थित निघतो, पण तवा जर थोडाफार जरी थंड असेल तर मात्र डोसा म्हणजे त्याला चिपकतो. तर तुम्ही बघू शकता इथे म्हणजे पहिलाच डोसा माझा किती व्यवस्थित निघत आहे ते. तर आमच्याकडे ना आरोहीला असा डोसा आवडतो, पिहूला पेपर डोसा आवडतो. म्हणजे एका एकाचे ना म्हणजे खूप खूप नखरे असतात आणि ते सर्व पूर्ण करत मी इथे डोसे बनवत आहे. आणि एक झाला की एक, एक झाला की एक लिव्हिंग रूममध्ये घेऊन जात आहे. आणि आमच्याकडे कसं इडली, डोसा आणि हे अप्पे वगैरे असलं ना मुलांना दिवसभर भूक लागते. मुलांनाच नाही तर म्हणजे मोठ्या माणसांनासुद्धा खायची इच्छा होती ना, तर दिवसभर एक डोसा बनवून दे, 2 डोसे बनवून दे किंवा अप्पे बनवून दे असं चालूच असतं. त्यामुळे पूर्ण दिवस ना यामध्ये जात असतो माझा. तर बघा डोसे बनवून घेतले, थोडंफार आवरलं, जास्त आवरलेला नाही मी काउंटर टॉप. आणि आता मी इथे खीर बनवत आहे, कारण उद्या पोळा आहे तर काहीतरी गोड हवं. तसं पोळ्याला पुरणाच्या पोळ्या करत असतात, पण मी उद्या नाही करणार आहे, तर मी खीर बनवत आहे इथे साबुदाण्याची, तर सॉरी तांदळाची. तर तांदूळ मी वाटून घेतले आणि मस्त तुपातनं जे तांदळाची भरड असते ना ती भाजून घेतली, सोबत ड्रायफ्रूट भाजून घेतले आणि त्यामध्ये दूध ओतलं. आणि आता खीर तयार होईपर्यंत ना मी इथे सातू पण भाजून घेत आहे, कारण उद्या श्रावण सोमवार आहे त्यासाठी. आणि कसं खिरीला ना छान फ्लेवर येण्यासाठी मी इथे 2 विलायची घेतल्या, मस्त कुटून घेणार आहे. आणि तोपर्यंत ना आरोहीचे पप्पा पण आलेले होते आणि त्यांना अप्पे बनवून पाहिजे होते. तर बघा इकडे माझी खीर बनवणं चालू आहे, बाजूला अप्पे बनवणं चालू आहे. सोबतच सातूचं जे आहे ना ते मी भाजून घेतलं. सातू बनवायला काय असतं की गहू भाजून घ्यायचे असतात, सोबतच जे आपले फुटाणे असतात ते, तर कोणी कोणी ना फक्त फुटाण्याचं सातू बनवतं, पण आमच्याकडे गहू आणि फुटाणे दोन्ही मिळून सातू बनवत असतात, कारण उद्या त्याची मूठ व्हायची आहे आपल्याला महादेवाला. सो ते मी भाजून घेतलं आणि थंड व्हायला ठेवलं. तोपर्यंत खिरीमध्ये साखर आणि वेलची पूड वगैरे टाकून घेतली आणि पुन्हा ते उकळू देणार आहे मी. मस्त थोडंफार आटू दिलं ना तर खिरीला मस्त चव येत असते. आणि त्यानंतर बघा आता सातूचं जे आहे ते थंड झालेलं आहे आणि ते मी आता मिक्सरमधनं फिरवून घेत आहे. हे सातूनं खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं आणि पौष्टिक खूप जास्त असतं. आमच्या लहानपणी ना आई म्हणजे किलो किलो 2-2 किलोचं हे बनवून ठेवायची, यापासनं रेसिपी बनवायची, भरपूर लाडू बनवायची आणि तसंही त्यात गूळ आणि दूध टाकून खाल्लं ना खूप मस्त लागायचं. तर बघा सातू बनवून तयार आहे, खीर बनत आहे, अप्पे बनत आहे आणि असा पसारा झालेला आहे. आणि आता उद्या पोळा आहे म्हटल्यावर जो ठोंबरा असतो तोही बनवायचा आहे, त्यामुळे इथे मी ज्वारी भिजायला ठेवलेली आहे पाण्यामध्ये. आणि मी हे सर्व आजच का करून ठेवत आहे, तर उद्या पोळा आहे, तर आम्ही आमच्या गावी जाणार आहोत पोळा साजरा करण्यासाठी. आणि उद्या मग फार घाई होईल देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी, म्हणजे काहीतरी गोड हवं म्हणून खीरही मी आजच बनवून ठेवली, सातू आजच बनवला, सोबत ठोंबऱ्याची प्रिपरेशन करून ठेवली. आणि असा होता माझा बिझी संडे आजचा, भयंकर बिझी होता खरंच. आणि मला माहीत आहे तुमचाही असाच गेला असेल, कारण प्रत्येक हाऊसवाईफची कहाणी ही अशीच काहीतरी असते, थोडेफार चेंजेस असतात. सर्व आवरल्यानंतर फायनली मी इतके सारे भांड्यांचा जो ढीग होता तो घासला आणि त्यानंतर आता काउंटर टॉप क्लीन करत आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगते, कितीही थकलेली असू देत, दमलेली असू देत, मला कितीही झोप येऊ देत, पण मी रात्री माझा जो काउंटर टॉप आहे तो म्हणजे अगदी क्लीन करते, अगदी आरशासारखा. कारण त्यावर थोडं जरी अन्न सांडलेलं असतं ना, मग त्यामुळे म्हणजे कॉक्रोचेस येतात, त्या अन्नावर पाली येतात, काय काय कोणकोणते किडे बॅक्टेरियाज येतात आपल्याला काहीही माहीत नसतं आणि तेच आपलं बिमार पडायचं कारण असतं. शिवाय असा चकचकीत सुंदर गॅसचा ओटा जर आपल्याला सकाळी जेव्हा आपण किचनमध्ये येतो तेव्हा दिसला ना, तर आपली आपसुकच कामं करायची इच्छा होते आणि असं क्लीन पाहून ना आपला मूडही चांगला होतो. आणि तशीही सकाळी आपल्याला भरपूर कामं असतात आणि त्यातच मग हे जर काउंटर टॉप क्लीन करायचं काम वाढलं ना तर ऑब्व्हियसली आपला म्हणजे चिडचिड होत असते. त्यामुळे रात्रीच मस्त असा क्लीन गॅसचा ओटा करून ठेवत असते, म्हणजे सकाळी ना माझी कामं भरभर भरभर होतात आणि त्यामुळे मग माझा मूड चांगला असतो, थकवा येत नाही. सो चला आता इथे माझी सर्व कामं झालेली आहे, गॅसचा ओटाही चकचकीत झालेला आहे.
So friend, that is about today's video. So आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करते आणि आवडला असेल तर तुम्हाला माहीतच आहे, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.